मराठी भाषेतील सर्वात मोठ्या ऑप्शन चेन लर्निंग सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत इमॅजिनरी लाईन मार्केट सुरू झाल्यापासून ते संपेपर्यंत वेगवेगळ्या दोन स्ट्राईक प्राईसच्या मध्ये कशा पद्धतीने मूव्ह होते आणि का मूव्ह होते हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ अगदी सुरुवातीपासून स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर होऊन जाईल.
मार्केट सुरू झाल्यानंतर आपण ऑप्शन चेन पाहायला सुरुवात करतो. ऑप्शन चेन पाहत असताना ही जी इमॅजिनरी लाईन आहे ही या दोन स्ट्राईक प्राइसच्या मध्ये दिसत आहे तुम्हाला. ही मार्केट सुरू झाल्यापासून ते संपेपर्यंत याच दोन स्ट्राईक प्राइसच्या मध्ये न राहता ही दिवसभर एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी मूव्ह होत असते. म्हणजे प्रत्येक वेगवेगळ्या दोन स्ट्राईक प्राइसच्या मध्ये मूव्ह होत असते. आता सध्या तुम्हाला या दोन स्ट्राईक प्राइसच्या मध्ये दिसत आहे. नंतर सिच्युएशन चेंज झाल्याच्या नंतर या दोन स्ट्राईक प्राइसच्या मध्ये येईल किंवा या दोन स्ट्राईक प्राइसच्या मध्ये येईल. असं तिची मुवमेंट जी आहे ती चेंज होत असते. आणि तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की ती एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी मूव्ह का होते, कशी होते आणि त्यामुळेच आपला सपोर्ट आणि रेजिस्टन्स चेंज होत असतो. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार सतत काय करत असतं? रेजिस्ट करत असतं. रेजिस्ट करणं म्हणजे काय? ग्रॅव्हिटी. आणि ग्रॅव्हिटी म्हणजेच काय? तर होल्ड करणे. म्हणजे मार्केटमध्ये बायर्स आणि सेलर्स आपल्या डिमांड आणि सप्लाय थ्रू म्हणजेच खरेदी आणि विक्री याच्या थ्रू मार्केटमध्ये ग्रॅव्हिटी क्रिएट करत असतात आणि त्यामुळे काय होत असतं? मार्केट होल्ड होत असतं. आता आपण समजून घेऊ की बाजार ग्रॅव्हिटीच्या आधारे होल्ड कसे होते. बेसिकली आता ही जी इमॅजिनरी लाईन तुम्हाला दिसत आहे, या इमॅजिनरी लाईनला तुम्ही एक जाड अशी स्टील बॉडी समजा, ठीक आहे. आता या इमॅजिनरी लाईनला कॉल साइडचे जे LTP आहेत आणि पुट साइडचे जे LTP आहेत हे काय करत असतात? पुश करत असतात. म्हणजे कॉल साइडचे LTP काय करतात? या इमॅजिनरी लाईनला टुवर्ड्स बॉटम या साइडला पुश करत असतात आणि पुट साइडचे जे LTP तुम्हाला दिसत आहेत ते या इमॅजिनरी लाईनला टुवर्ड्स टॉप साइडला पुश करत असतात. इथपर्यंत तुमच्या लक्षात आले? मग याच्यामुळे काय होतं, या जे LTP आहेत कॉल साइडच्या आणि पुट साइडच्या या दोन्ही साइडच्या एलटीपींची एक इच्छा आहे, म्हणजे अंतिम इच्छा असते की त्यांना त्यांच्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणी शून्य व्हायचं असतं. म्हणजेच थोडक्यात एक्सपायरीच्या दिवशी त्यांना झिरो व्हायचं असतं. हे या प्रत्येक LTP ला असं वाटत असतं की मला एक्सपायरीच्या दिवशी शून्य व्हायचंय. या प्रत्येक LTP ला, प्रत्येक स्ट्राईक प्राइसच्या समोर ज्या काही LTP तुम्हाला दिसत आहेत त्यांना प्रत्येकाला एक्सपायरीच्या दिवशी शून्य व्हायचं असतं. आता तुम्ही एक गोष्ट समजून घ्या, मार्केट एक्सपायरीच्या दिवशी जेव्हा सुरू होतं तेव्हा प्रत्येक स्ट्राईक प्राइसच्या पुढे ज्या काही LTP दिसत आहेत त्यांना व्हॅल्यू असते, म्हणजे काही ना काही त्यांची प्राइस असते, जसं की चाळीस रुपये, पन्नास रुपये, बासष्ट रुपये अशी प्रत्येकाला प्राइस असते. पण एक्सपायरी झाल्याच्या नंतर ही जी तुम्हाला इमॅजिनरी लाईन दिसत आहे त्या इमॅजिनरी लाईनच्या खाली म्हणजे कॉल साईडला, कॉल साईडला ज्या काही इमॅजिनरी लाईनच्या खाली LTP तुम्हाला दिसत आहेत त्या एक्सपायरीच्या दिवशी शून्य झालेल्या असतील आणि पुट साईडला ज्या काही टॉप साईडला म्हणजे वरच्या पुट साईडला इमॅजिनरी लाईनच्या टॉप साईडच्या ज्या काही वरच्या LTP तुम्हाला दिसत आहेत त्या शून्य झालेल्या असतील. याचा अर्थ काय, कॉल साईडच्या LTP इमॅजिनरी लाईनला टुवर्ड्स बॉटम इकडे पुश करतात आणि पुट साईडच्या इमॅजिनरी लाईनच्या ज्या LTP आहेत त्या इमॅजिनरी लाईनला टॉप साईडला पुश करत असतात. आता ते कसे आपण पाहून घेऊ. आता या जे तुम्हाला स्ट्राईक प्राइसच्या समोर LTP दिसत आहेत या प्रत्येक LTP ला एक्सपायरीच्या दिवशी शून्य व्हायचं आहे आणि त्यासाठी ते काय करतात, या इमॅजिनरी लाईनला ते पुश करत असतात बॉटम साईडला टुवर्ड्स बॉटम, जेणेकरून या LTP ला वाटतं की ही इमॅजिनरी लाईन इथं न असता इथे गेली पाहिजे म्हणजे मला शून्य होता येईल. या LTP ला असं वाटतं ही इमॅजिनरी लाईन इथे गेली पाहिजे म्हणजे मी शून्य होईल. आता हे आपण प्रॅक्टिकली समजून घेऊ. त्यासाठी हिस्टॉरिकल डेटा ओपन करू. तुम्हाला मागच्या एक्सपायरीचा जो डेटा आहे तो मी तुम्हाला दाखवून देईल, म्हणजे तुम्हाला विथ एक्झाम्पल समजून जाईल. आता मागची एक्सपायरी I think दोन होती, दोन तारखेचा आपण डेटा ओपन करू, एक्सपायरी दोन आणि फिल्टर करून घेऊ. आता या ठिकाणी पहा, या ठिकाणी तुम्हाला LTP दिसत आहे. मार्केट सुरू झालेला आहे, नऊ वाजून सोळा मिनिटाचा हा डेटा आहे. या ठिकाणी इमॅजिनरी लाईन या दोन स्ट्राईक प्राइसच्या मध्ये आहे आणि या ज्या काही LTP आहेत कॉल साईडच्या आणि पुट साईडच्या या तुम्हाला दिसत आहेत अठरा रुपये, एकतीस रुपये, एकावन्न रुपये, सत्याहत्तर रुपये, एकशे नऊ रुपये, या प्रत्येक LTP ला शून्य व्हायचं असतं. मग एक्सपायरीच्या दिवशी आता सध्या हा हा एक्सपायरीचा दिवस आहे, आता सध्या तुम्हाला LTP दिसत आहे, पण मार्केट संपल्याच्या नंतर इमॅजिनरी लाईनच्या कॉल साईडच्या खालच्या ज्या काही LTP आहेत त्या शून्य झालेल्या असतील आणि पुट साईडच्या ज्या काही तुम्हाला टॉप साईडला या दिसत आहेत LTP त्या शून्य झालेल्या असतात, ते तुम्हाला मी दाखवून देईन. आता नऊ वाजून सोळा मिनिटाचा हा डेटा आहे. आता आपण काय करू, मार्केट संपल्यावरचा डेटा ओपन करू तीन तीसचा. आता या ठिकाणी पहा तुम्ही, पहा तुम्ही इथे तुम्हाला दिसत आहे बावीस सहाशे पन्नास या स्ट्राईक प्राइसच्या समोर ही LTP जी आहे शून्य झालेली आहे. आले लक्षात? हे पहा, आणि पुट साईडच्या या सगळ्या LTP ज्या टॉप साईडला तुम्हाला दिसत आहेत, इमॅजिनरी लाईनच्या वरच्या ज्या काही LTP आहेत त्या सगळ्या शून्य झालेल्या आहेत. या ठिकाणी मार्केट सुरू झाल्यापासून मार्केट संपेपर्यंत या इमॅजिनरी लाईनला कॉल साईड आणि पुट साईड या दोन्ही साईडच्या LTP push करत असतात, कारण त्यांना झिरो व्हायचं असतं. आता तुम्ही मला हा व्हिडिओ पाहून दोन तारखेचा एक्सपायरीचा डेटा मार्केट सुरू झाल्यानंतर पहा आणि संपल्यानंतर पहा, कॉल साईडचे LTP जिंकले आहे इमॅजिनरी लाईनला पुश करण्यामध्ये का पुट साईडचे LTP जिंकले आहे ते तुम्हाला मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. म्हणजे माझ्या लक्षात येईल की तुम्हाला हा व्हिडिओ समजला आहे की नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. चला तर मग आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, take care.